पंचशील मित्रमंडळ आयोजित संयुक्त जयंती महोत्सव दोन हजार पंचवीस. हे आमचे कार्यकर्ते. पंचशिलेच्या ध्वजारोहण होणार आहे थोडाच वेळात. बघू शकता, ध्वजारोहण रोपण झालेलं आहे. हे आमचे घरातले, अजून भावकीतले मंडळाचे यायचे आहेत. बघू शकता तुम्ही सभामंडप आणि पंचशिलेचा झेंडा रोहण झालेला आहे. आमची या गावची आशाताई शिंदे हिच्या हातून ध्वजारोहण झालं आहे. खूप असा मस्त ध्वजारोहण. हे आमचे बंधू, माझ्या मुली स्वरा, दीक्षा, भूमी, परी यांच्या हस्ते बुद्धवंदना घेण्यात आली. खूप अशी सुंदर बुद्धवंदना त्यांनी केली, घेतली आहे. बघू शकता ही परी आणि ही आमची मोठी वहिनी नीता त्रिभुवन, ही माझी मुलगी भूमी, ही स्वरा. बघू शकता असं सभामंडप, स्टेज आणि आमचे मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून सभेला पुढे सुरुवात. आत्ताच मान्यवर आले आहेत. व्याख्यात नितीन चंदनशिवे यांचं आगमन झालं आहे. त्यांचा दोन मिनिटात भाषण होणार आहे.
रंगीबिरंगी झेंडे एवढे गडद व्हायला लागले, तिरंगा हरवला.
त्यांचं भाषण चालू झालं आहे. बघू शकता, खूप असं छान मार्गदर्शन केलं आहे.
युद्धकाळ थांबले, पण पाकिस्तानची कशी जिरवली पन्नास पेढे वाटले सगळे सगळे
मार्गदर्शन असं केलं आहे की लोकांनी काहीतरी प्रबोधन घ्यावं असं. आणि यांचं मार्गदर्शन आणि यांच्या कविता खूप अशा गाजलेल्या कविता आहेत.
पण एकाच्या तरी आईचा पोटचं लेकरू शहीद झाले ना,
यांची कविता बाहेर देशातही
तिच्या डोळ्यातून पडणाऱ्या अश्रूंची किंमत कुठला देश चुकवणार?
इंग इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करण्यात आली आहे. बघू शकता तुम्ही, असं सुंदर असं मार्गदर्शन केलेलं आहे.
तो तिरंग्यातून गेला, तिरंग्यात त्याची राख झाली.
आणि सर्व श्रोते शांतपणे ऐकत आहेत त्यांच्या कवितेचे आणि मार्गदर्शन चालू आहे त्यांचं.
कुणी कुणाची जिरवली, कुणी कुणाला धर्म विचारून मार, हे सगळीच ही कट्टरतेचं लक्षण आहे.
बघू शकता
उद्या बौद्ध जयंती आहे.
सर्वजण आम्ही बसलो आहोत.
युद्ध चालू असताना तुम्ही गावात येऊन म्हणा जगाला युद्ध नको, बुद्ध हवा, लगे मारते.
नितीन चंदन शिवे यांची कविता खूप गाजलेल्या आहेत.
काय संबंध तुझा, चालले तिकडे चाल. अरे पण कुणाच तरी भाऊ जातो, आईचं लेकरू जातो.
जवळजवळ त्यांच्या कविता
ही जी बदल व्हायला पाहिजे सगळ्या धर्मात.
आणि त्यांचे भाषण दीड तास हे चालू होतं आणि कुणीही
आणि नॅशनल आम्ही इंडियन आहोत ना, पण आमच्या मेंदूमध्येच शिक्षणाचा ध्यास नाही, बुद्धीमध्ये ज्ञानाचा वास नाही.
जागेवर उठलं नाही, मंत्रमुग्ध असे ऐकत होते कविता, त्यांचे कविता, भाषणं, व्याख्यान त्यांचं चालू होतं.
अडाणी नाही आम्ही, थोडेफार शिकलो. पहिली ते दहावी रोज प्रतिज्ञा बोललो, भारत माझा देश आहे.
खूप असं सुंदर व्याख्यान त्यांनी आमच्या बेलापूर गावला मार्गदर्शन केलं आहे व्याख्यानातून.
काही नाही, सगळे पोलिओचे डोस.
जेव्हा कळत सुद्धा नव्हतं तेव्हापासून पितो आहे.
पंचशील मित्रमंडळ आयोजित जयंती महोत्सव दोन हजार पंचवीस मुंबई
भारत माझा देश आहे, इथं येऊन बघा प्रत्येकाच्या तोंडाला फेस आहे. सारे भारतीय माझे बांधव आहेत, कौरवांनाही लाजवतील असे चारा खाऊ पांडव आहेत.
यांच्या आधिपत्याखाली आमची जयंती साजरी होत आहे. आमचे गाव मुक्काम पोस्ट बेलापूर, जिल्हा अकोला, जिल्हा अहमदनगर, तालुका अकोला
विस्तवासारख्या दंगली होतात, इथं प्रत्येक हाताला काम आहे, कारण बाबरीच्या ढिगाऱ्याखालून बुद्ध गायब आणि आता तिथे राम आहे.
असा आमच्या गावचा पत्ता आहे.
भाकरी मागणाऱ्यांचा, मानवता मागणाऱ्यांचा, भारत मागणाऱ्यांचा आवाज या भारतात एकाकी पडत चाललाय.
बघू शकता व्याख्यान चालू आहे.
जगाच्या नकाशात संविधानाचा देश कसा कसा रडत चाललाय.
व्याख्यानात सर्व मग्न आहेत, सर्व शांतचित्ताने ऐकत भाषण व्याख्यान.
हा रडत चाललेला देश हसवायचा असेल तर सगळ्या जाती धर्मांनी एकत्रित आलं पाहिजे.
श्रोत्यांच्या टाळ्यांचा गडगडाटही होत आहे, टाळ्याही वाजवत आहेत लोक.
अहो आम्ही हे सुद्धा वाटून घेतले हो महापुरुष.
आम्ही जयंतीला प्रत्येक वेळी असे भाषणं, प्रमुख वक्ते असे मोठमोठे वक्ते आम्ही आणतो असतो आमच्या जयंतीला.
मांगानीच अण्णाभाऊंची जयंती साजरी करायची, मग इतर कधी आता ते सरकारला देणार आहे. एखादा मराठा म्हणला शिवराय आमचे, त्याला उचला टाका, नो जामीन, त्यांना आयुष्यभर पुन्हा सूर्य बघायचा नाही.
आमच्या जयंतीला आता दहा वर्ष बा बारा वर्ष पूर्ण होत आहेत. बघू शकता बारा वर्ष आमच्या जयंतीचे बारा वर्ष आहे.
एखादा बौद्ध म्हटला बाबासाहेब आमचे, त्याला तर
याच्या अगोदरही झालेल्या आहे जयंत्या, पण आम्ही तरुण मित्रमंडळाच्या वतीने पंचशीलच्या वतीने आमच्या मंडळाला बारा वर्ष झालेली आहेत.
एकदम मार. एखादा माग म्हटला अण्णा, त्याला अण्णा शिरडाय,
बारा वर्ष त्यांना असे खूप सारखे असे आपल्याला काही बोध घेत्या घेणार आहेत असे आम्ही कार्यक्रम आयोजित केलेले आहेत.
जामीनच मिळाला नाही पाहिजे त्याला. काय संबंध आहे तुमचा? त्यांनी कधी जात बघितली नाही, त्यांना फक्त देश दिसला.
बघू शकता
अहो लोक सुद्धा देव बदलायला लागली आहेत.
भाषण चालू आहे.
हा सगळा पट्टा माळकऱ्यांचा वारकऱ्यांचा जास्त आहे.
पण भाषण मी हे दीड तासाचं भाषण आहे, पण मी काही
जेव्हा संघर्षाचा काळ असतो, हप्त्यावर गाड्या असतात, तो कॉन्ट्रॅक्ट बेस वरती कामाला असतो, तेव्हा त्याच्या गाडीवर विठ्ठल असतो
मिनिटातच हे भाषण आपल्यासमोर सादर करत आहे. तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच कराल याची आशा बाळगतो
आणि कॉन्ट्रॅक्ट जाऊन तो परमनंट होतो, त्याला विठ्ठल जातो आणि बालाजी येतो.
आणि तुम्हाला भाषणही आणि व्याख्यानच आवडेल.
ती पंढरपूरला जायचं बंद करतो, बालाजीला जातो बायकोला. स्टेटस बदलली, देव बदलायला लागले लोक. जगणं काय आहे हे एकदा बदलून घ्या, समजून घ्या. आणि मलाही वाटतं ना कधी कधी आमची पोरं मोठी झाली पाहिजे. कधी कधी त्रिभुवनच्या घरावर पण ईडीची इन्कम टॅक्सची धाड पडली पाहिजे. सत्तर हजार करोड कोटींचा घोटाळा, Tribhuvan अटक, मला बरं वाटत. केला बाबा एवढा मोठा घोटाळा आमच्यानी केला, यांची नावं कुठवर वाचायची? ती जयंतीच्या वर्गणीत मार शंभर मार दोनशे, ह्यो यांचा घोटाळा.
चंदन शिवे, चंदन शिवे, नितीन चंदन शिवे.
एखाद्याला म्हटलं अरे दारू पिऊ नका, व्यसन वाढले समाजात, नका, सगळ्या जाती
खूप सुंदर असं मार्गदर्शन केलेलं आहे आम्हाला त्यांनी, आमच्या मंडळाला, आमच्या गावकाला.
नका पिऊ दारू, ते डायरेक्ट म्हणतात तुझ्या बापाची पितो का, त्याचंही बरोबर आहे, आपला काय संबंध त्याला सांगायला. म्हणून मी हल्ली सांगत असतो तू पी.
भरपूर पी, पण कशी पी? स्वतःचा बंगला बांध, वरती टेरेसला जा, टेरेसवर झोपाळा असावा सुंदर, समोर असा टेबल, त्या टेबलावर ग्लास असला पाहिजे, तो ग्लास इतका सुंदर असला पाहिजे की अख्ख्या बेलापूरमध्ये ग्लासची चर्चा असली पाहिजे. काय साहेबाचा ग्लास,
मी दिसत नाही याचं कारण आहे की व्हिडिओ मी काढत आहे.
बायको अशी बर्फ घेऊन आली पाहिजे,
तुम्ही बघू शकता मी दिसत नाही आहे, पण व्हिडिओ मी स्वतः काढत आहे.
असं ते तिनं भरला पाहिजे, चकण्याला काजू बदाम अक्रोड असलं पाहिजे. तुझी सध्या परिस्थिती काय? हातभट्टी नंबर वन, खारी डाळ, सडलेलं शेंगदाण, ही महाराष्ट्रात सोना.
आणि हे जेवणाची भाषण संपल्यानंतर जेवण जेवण हे असं सुंदर असं जेवण होतं. डाळ भात, पनीर मटरची भाजी. बघू शकता जेवणाचा स्वाद घेत आहे सर्वजण. मीही आलो आहे जेवणाची पंगत बघतोय काय आहे काय नाही आहे. सर्वांना विचारतो कसं जेवण वाटतंय. बुंदी बुंदी तर आमच्या गावची अप्रतिम असते. मला तर खूप आवडते बुंदी. बुंदीसाठी मी बुंदीचा मोठा फॅन आहे. हे माझ्या मुली जेवत आहेत, जेवणाला सांगतात छान जेवण झालं आहे. आमच्या मंडळाचे कार्यकर्ते जेवण वाटप करत आहेत. बघू शकता तुम्ही जेवण. अशा प्रकारे हे आमच्या घरातले सर्व जेवायला बसलेत. बघू शकता ही दीपा, ही बाची, ती आमच्या मावशीची नात. मंडळाचे.